नमस्कार मंडळी, आम्ही ना गावदेवी मंदिरात आलोय, त्याचं तुम्हाला व्हिडिओ दाखवते इकडे. चल चल चल, ते बघा सार्थक स्वरा धनी आहे.
सगळी
चला
चला इकडे.
चला पटापट. हे ना आमच्या गावचं मंदिर आहे. हे बघा इकडे विहीर आहे पाण्याची.
तिकडून चल, इकडून.
हे बघा इथे ही पाण्याची विहीर आहे. ह्याला ना वर्षाच्या 12ही महिने पाणी असतं, खूप असतं.
अगं इकडून.
ए तिकडून तिकडून
तिकडून चला, मेन गेटने जायचं.
मम्मा पाय दुखतात तुझे.
झालंय बा, आलो मंदिरात. चला इथे चप्पल काढ सर, बाहेरच काढ.
तर मस्त आहे.
इकडून इकडून ए इकडून. हे बघा या इकडून.
पाणीच वाटत.
जाऊ गेट उघडा नाही.
नाही, गेट नाही, साईडून.
हां, हे बघा ग्रामदेवता मंदिर उजगाव, हे आमच्या गावचं मंदिर आहे. आता गेट नको उघडू, इकडून ये, इथून ये. इथे आतमध्ये चल. माणसं असतात ना आता, असतात आता. ठीक आहे, चला तिकडून देवाच्या पाया जायचं. चला आता नमस्कार कर. चला चला तुम्ही पण चला. हे पण चालतं, हे बघ, हे बघ. नमस्कार करा.
दिसतंय का लाईट लाव.
मग असू दे, दिसतंय दिसतंय.
देवाची नाव, मी जेव्हा देवाची नाव सांगा,
इकडे लिहिलेलं आहे.
हे हे चालकोबा,
तुम्ही सांगा.
हे चाळकेश्वर.
हा
चालकेश्वर.
हे चाळकेश्वर आणि वरदान देवी आहे त्या.
हां, ही ही वरदान वरदान देवी आहे.
हा वरदान देवी केशोबा ना.
नाही, हे चालकोबास, चालकोबास डबल.
प्रति प्रति
हा प्रति चाळकोबा.
हां प्रति हां हां
हा म्हणजे ही मूर्ती आमची ना पहिली होती आणि ही नंतर, आणि या वरदान देवी आहे.
नाही, ही त्रिमुख वरदान देवी ही.
सॉरी त्रिमुखी आहे, त्रिमुखी.
हां
सॉरी, त्या वरदान देवी या त्रिमुखी. तर नमस्कार कर स्वरा, नमस्कार कर.
आपली देवाचे सांगू ना.
हां.
अरे तिकडे थांब थांब, सारखं घेतो देव.
आम्ही ना शिमग्याला नव्हतो तर आता म्हणून आलोय.
पाया लावायचं, पायाला.
सॉरी सर,
सर इकडे
लाईट लावलं सर.
कम.
चल
सार्थक नमस्कार करे.
असा घे असा.
घेतो आधी इथला पहिले.
इथे नमस्कार करा, नमस्कार करा. हा स्वरा नमस्कार कर.
थांब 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 थांब.
जाऊ दे, जास्त वापरायचं नाही, जास्त नाही वापरायचं.
हे काय म्हणजे काय?
गाभारा बोल.
हा गाभारा सागाच्या लाकडाचा आहे आणि गावातील मेस्त्री ह्या लोकांनीच, आमच्या गावातील कामगार आहेत ह्या लोकांनी बनवलं.
इकडे बघा विजय, हा बघा, हा गाभारा आहे ना, गावातल्याच मेस्त्रींनी बनवलाय, म्हणजे सुतारांनी.
हां, पूर्ण अगदी हो सागाचा.
हे बघा सागाच आहे ना पूर्ण लाकूड आहे बघा. हा असा गेट आहे इकडे.
हे गावातील टीम आहे चालकेश्वर कृपा कबड्डी स्पर्धेची
हे कबड्डी स्पर्धेची टीम आहेत ना, त्याच्या ह्या ट्रॉफी आहेत सर्व इकडे. या बघा.
प्रथम पारितोषिक सगळी.
आणि हे इकडे नमस्कार नाही केला आपण. चला स्वरा
त्याला सावकाश घ्या पुढे.
सार्थक नमस्कार करायचा बाबा देव बाप्पाच्या असं असं हात लावायचा, नमस्कार करायचा. आता कर
केला केला.
अभ्यास होते का? हे बघा पूर्ण ना हे सागाचं लाकूड आहे,
दाखवतो कोरीव काम दाखव.
कोरीव काम केलेलं आहे बघा. आणि फिनिशिंग पण बघा कशी, पॉलिश वगैरे कसं करून केले. त्या साईडून असं पूर्ण दाखवूया.
आम्ही एका बाजून घेतो तिथं.
चालेल ना विजय, वरती जाऊ शकतो.
तू आधी नको थांब, आधी खालचा घे.
हा दाखव
थांब पल्लवी.
हे झुंबर कोणी दिलाय ह्यानी ना,
ते
देणगी जरा आहे.
गावदान पिंगळे.
पिंगळे पिंगळे
हा पिंगळे कोणीतरी रिटायर झालेत ना, त्यांनी दिलाय हा झुंबर.
पोलीस रिटायर्ड आहेत ते.
हा पोलीस रिटायर आहे, त्यांनी हा झुंबर दिलाय.
कृष्णा पिंगळे, कृष्णा पिंगळे
मी कधीतरी पाहिलेलं, कोणाचं तरी स्टेटस पाहिलेलं तेव्हा.
पप्पांचं नाव
पल्लवी पल्लवी देणगी
उकडशील.
देणगी
हे आपल्या ह्या देवळासाठी ज्यांनी ज्यांनी देणगी दिली.
हे बघा, हे आमचं नवीन मंदिर बांधलं ना, तेव्हा ज्यांनी ज्यांनी देणगी दिली ना त्यांची देणगीदारांची नाव आहे. झूम करावं, मग झूम मध्ये दिसतील पण. हे बघा इकडे ही एक इकडे पाटी लावले, अजून इकडे पण आहे ना इकडे
मध्ये गाव पूर्ण देवळाचं हे घेतो.
इथे का? हे बघा ही पाटी पण झूम करा ना. हे बघा, हे सभासदांची नाव आहेत है ना. हे आमच्या गावच्या सभासदांची नाव आहे तिकडे बघा, जे मेन मेन आहेत ना त्यांची सदस्य.
देवाची जागा.
हो देवाची नाव.
चला खाली ये.
तर नमस्कार करा.
खाली खाली.
बाहेर बाहेर पण का हे दिली.
हा इकडे हे बघा, या साईडला पण आहे ते बघा देणगीदारांची नाव इकडे आहे.
मी व्ह्यू घेतो ना पाहिजे तर.
हे बघा वरती हे ना, हा हे स्तंभ बघा कसे सागाचेच आहेत हे.
सगळं सागवानीच आहे.
बाल्कनी बनवले, बाल्कनी
हा ही बाल्कनी अशी वरती बनवली म्हणजे वरून पण असं उभं राहून. हे बघा छान कसं वाटतंय,
चारी बाजूला आहे.
चारी बाजूला बनवलंय त्यांनी.
जे कुठला कार्यक्रम असेल तर लोक वरून पण बघू शकतात.
हा कार्यक्रम कोणता असेल ना तर वरती वरून उभं राहून बघू शकतो. आम्ही ना राजांगणला नाही आहोत, नाही तर तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाला असता, व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं असतं.
पकडा. चला पिशवी घे.
बोल.
ही ना आमच्या गावची पावनाई देवी आहे, तिची मी ओटी भरते. हिचा ना उत्सव असतो 7 फेब्रुवारी फिक्स तारीख आहे दरवर्षी, खूप जोरात उत्सव असतो आमच्या गावात तेव्हा. तर इकडे नमस्कार करायला पण पावनाई देवीला नमस्कार कर, नमस्कार कर पावनाई देवीचा नमस्कार कर, डोकं ठेव.
डोकं टेक,
हां नमस्कार, सॉरी बोल पावनाई देवी.
डोकं ठेव, डोकं.
हां सॉरी, मी मस्ती नाही करणार. चला
चला आता पाया पडा.
आणि मी
हा पड, तू पड पडून ना.
पड, जा तू पण पड, जा पड.
पड. ताट आपलं ठेव पिशवीत, नाही विसरून जा.
हां
हां.
ह्या देवींची विविध नाव
परमेश्वर शंकराची पिंड आपली. हा
ही बघा, ही शंकराची पिंड आहे आणि इकडे हे देव आहेत. हे सगळे आमचे पहिले हे हा दगडाचे देव आहेत हे पहिले.
हे पण हे सगळे देवच आहेत. हा जुन्या दगडाच्या मूर्त्या होत्या आमच्या,
हा हे आमच्या पहिल्या दगडाच्या मूर्त्या होत्या सर्व, म्हणजे अजूनही आहेत असं.
त्या व्यवस्थित बनवून
हा आणि आता नवीन बनवून घेतल्या त्याच, हा दगडाचे होते आणि आता हा नवीन बनवून घेतल्या.
घेतलेल्या मूर्त्या. पहिले दगड होते असे, ते आता आम्ही मूर्त्या बनवून घेतलेल्या.
ही पावणाई देवी आहे ना, तिचा 7 फेब्रुवारीला उत्सव असतो दरवर्षी अगदी. तेव्हा आमच्या मंदिरात खूप मोठा कार्यक्रम असतो. पावनाई देवी आहे ना, ही आमची पावनाई देवी आहे ना, तिचं नाव पावनाई आणि नवसाला पावणारी आणि नावच तिचं पावनाई देवी आहे.
आ
आणि आमच्या नवसाला पावते आणि पावन होते, म्हणजे नावच तिचं आहे पावनाई देवी.
ते मुखी
त्रिमुखी तिकडे वरती पाहिली ना, माझ्या मुलाला पण नाव आहे तसं. आता ह्या देवीचं नाव काय आहे सांग? पावनाई बोल, सांग.
सांग सांग सांग.
गबरी.
गौरी पावनाई. चला हे बघा, हा मंदिराच्या आजूबाजूचा इकडे परिसर बघा खूप मोठा आहे. आणि पुढे गेला ना साण आहे इथे, हा पुढचा दिसतो ना बांध, तिथे साण आहे. आणि ह्या विहिरीचंच पाणी आमच्या सगळं गावच्या म्हणजे मंदिराला वापरलं जातं, गावच्याच मंदिर.
हे कलरचं काम जेव्हा आता नवीन केलंय ना, हे बघा, हे आता नवीन कलरचं काम 7 फेब्रुवारीसाठी देवीचा उत्सव होता ना तेव्हा.
हो नाही, 7 फेब्रुवारीसाठी केलं.
हे बघा, आणि हे अंगण आहे स्वतःच इकडे. हे बघा, खूप मोठं आहे, जागा खूप आहे आणि रोडच्या अगदी बाय रोड टच आहे बघा. हा आमच्या गावात जाणारा रोड आहे आणि रोडच्या बाजूलाच आमचं मंदिर आहे. शांत एकदम निवांत असं वाटतंय बघ.
सगळा व्ह्यू दाखव. राठी आहे आमची कोकणात, राठी म्हणतात.
हा, ही राहटी, हा राहटी बोलतो आम्ही इकडे, इकडे राहत.
हां, जे देवराठी.
पावर आहे. तो तिथं पण देवप्पा.
देवराठी.
हा, हे बघा, हे ना इकडे आमची देवराटी आहे.
तो बघ.
हे बघा, पुढे जंगल आहे सगळं.
तो बघ.
हे बघा, ह्या साईडून बाहेरून कसं काम केलेलं आहे सुंदर असं.
वरचा पण व्ह्यू मार कळसचा.
हा कळस दाखवा. आता नवीन कळस बनवला ना, सांगा.
हां
इकडे यावं परत.
अयो, किती लांब आहे बघ तो.
हा मंदिराचा कळस बघा. हे आता नवीन काम, नक्षीकाम, कोरीव काम केलंय हे आता नवीन. हे मंदिर ना आमचं जुनंच आहे, फक्त पाया त्याचा जुनाच आहे, फक्त वरचं काम केलंय.
पाय तरी दिला.
खूप सुंदर बघा, नक्षीकाम सुबक आणि सुंदर केलंय कसं, कोरीव बघा काम केलेलं आहे.
सार्थक काय
हां, जा पटकन ये.
परत पाया पडून यायचं.
हा, जा पटकन.
मेन गाभाऱ्यावरती आहे ना हा कळस आहे, म्हणजे वरदान, त्रिमुखी, चाळकेश्वर आहेत ना केशोबा त्यांच्यावरती. आणि इकडे पावनाई देवीचं बाजूला. हे बघा तिकडे हा कळस कसं छान नक्षीकाम बघा किती सुंदर केलंय. आणि अशी उघड्यावरती मंदिर असतात ना, खूप छानच वाटतात कधी पण बघा. आणि अशी गावाकडेच पाहायला मिळतात अशी उघडी मंदिरं बघा. कधी या तुम्ही, कधी दर्शन करू शकतो असं खूप छान आणि प्रसन्न वाटतं एकदम. आहे बघा आजूबाजूचा परिसर बघा कसं पूर्ण जंगल, रहाटच आहे, म्हणजे आम्ही रहाट बोलतो, पूर्ण जंगल आहे ना, त्याच्यामुळे एकदम शांत वातावरण बघा, एकदम शांत वातावरण.
जातो मी.
आणि राजा आम्ही गावी तोपर्यंत नाही आहोत, नाही तर राजांगणचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाला असता. इथून आहे ना पूर्ण.